नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात सहभागी करून घ्या, प्रवीण प्रशिक्षकांचे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात महाराष्ट्र राज्य प्रवीण प्रशिक्षक संघटनेच्या प्रवीण प्रशिक्षकांना सहभागी करून घेण्यात यावा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्रवीण प्रशिक्षक संघटनेने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी विजय पगारे, प्रवीण प्रशिक्षण संघटना महाराष्ट्र राज्य आणि याच्या धुळे जिल्ह्याच्या शाखेकडून आपण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की ग्रामपंचायत लेवलला जे काही प्रशिक्षण होतात, पंचायत राज प्रशिक्षण, वॉटर सेट डेव्हलपमेंटचं प्रशिक्षण, विविध विकास कामांचं प्रशिक्षण, याच्यामध्ये आमच्या एकती एकूण सदोतीस प्रशिक्षक आहेत आणि जे मास्टर ट्रेनर आहेत, ज्यांनी यशदाकडून ट्रेनिंग घेतलेलं आहे, अशा प्रशिक्षकांना प्रशिक्षणासाठी समाविष्ट करून घेण्यात यावे या संदर्भातलं निवेदन आज आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की आम्ही तुमच्या ट्रेनिंग सेंटरसाठी, तुमच्या ट्रेनर लोकांसाठी नक्कीच प्रयत्नशील राहू आणि त्या आशयाचं आपण तसं निवेदन श्री गुळवे सर, मंगलाताई मोरे, वाघ मॅडम, कापुरे मॅडम आणि उर्वरित सर्व मंडळींच्या सोबत आम्ही असं आशयाचं निवेदन सादर केलं. धन्यवाद.